हाय, हॅलो, नमस्कार माझ्या मैत्रिणींनो, मी अश्विनी Ashu's Lifestyle चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर काल होती त्रिपुरारी पौर्णिमा आणि आज होती मुलांना सुट्टी. तर अ, ज्या दिवशी मुलांना सुट्टी असते तर मी स्वतः सुद्धा मला सुट्टी घेऊन टाकते, लवकर मग उठत नाही. पण आज होती त्रिपुरारी पौर्णिमा, म्हटलं चला लवकर उठूयात
आणि सगळं काही घर आहे ते छान स्वच्छ.
स्वच्छ करून घेतले, झाडून घेतले, पुसून घेतले, मुख्य दरवाजा सुद्धा क्लीन करून घेतला आणि लगेच पूजेला लागून गेले. आणि मुलांना जेव्हा शाळा असते तर अ, त्या दिवशी माझी पूजा ही उशिरा होते, अ, साडेनऊ दहाच्या आसपास होत असते. आणि ज्या दिवशी सुट्टी असते तर मग सकाळी सकाळी छान करून घेते. पण मला पूजा सकाळीच करायला खूप छान वाटतं, पण मग नाही वेळ भेटत तर ठीक आहे, चला उशीर का होईना पण आपण करतो मनापासून, ते महत्त्वाचं, भाव महत्त्वाचा असतो. तर मग अ, उशिरा तर उशिरा. मग आज मस्त पूजा करायला घेतली आणि वसुबारसच्या आदल्या दिवशी ना देव उजळवले होते. त्यानंतर मी देव उजळवले वगैरे नाही. आणि नेहमी नेहमी देव उजळवू नये, कोणतं लिक्विड असो, भैया पावडर वगैरे जे तुम्ही काही यूज करत असाल तर नेहमी नेहमी उजळवू नये. कारण अ, म्हणजे आपण दररोज पूजा करतो तर त्या मूर्तीमध्ये देव पण हे आलेलं असतं. पण हो, सणावाराला क्लीन करावी किंवा थोडेसे डाग वगैरे पडले असेल तर क्लीन करायचं, तसंच खराब ठेवू नये मूर्ती. तर मग आज छान देव उजळून घेतले. मग मुलांना पण अभ्यासाला बसवलं होतं, कारण तीन दिवस सुट्ट्या आहे. मग त्यांचं फक्त खेळणं खेळणं, मोबाईल बघ, टीव्ही बघ आणि खेळत बसायचं, तर हेच चालू असतं. तर अ, मग त्यांना पण म्हटलं मी पूजा वगैरे करते तोपर्यंत तुम्ही सुद्धा अभ्यास करा. मग ते दोघं पण छान अभ्यास करत होते माझ्या बाजूला बसून. आणि मग मी पूजा केली छान. आणि जे काही मंगल कलश आहे तर मग आज म्हटलं पाणी बदलूया, पानं पण खराब होत आली होती, मग पानं पण बदलली. आणि नागलीची पानं लगेच खराब होऊन जातात, आठ दिवस भरपूर होतात, कधी कधी पंधरा दिवसही टिकतात, पण शक्यतो आठ दिवस झाली की मग ती खराबच होतात. आणि मी मंगल कलशाची जे काही पानं पाणी वगैरे आहे ना तर अ, शुक्रवार किंवा मंगळवार ह्या दोन दिवशी बदलत असते. किंवा एखादी पौर्णिमा आली, दिवाळी वगैरे जे काही सण वगैरे असतात तर मग एखाद्या सणाला पण बदलून घेत असते.
तर नेहमी कुंकवाने गोलच काढत असते. तर मग आज म्हटलं चला छान अशी चंद्रकोर काढूयात. मग छान अशी चंद्रकोर काढली मी अंबाबाईला.
आणि त्यानंतर छान अशी रांगोळी काढायला घेतली. रांगोळी तर काही जमत नाही, पण हो साचे मी नेहमी घेऊन येत असते. मला अ, जेव्हा साचे वगैरे दिसतात विकताना तर अ, मग तिथे चेक करतेस नवीन काही असेल रांगोळी वगैरे, तर मग तिथून एखादा दोन तर घेऊनच येत असते. मग छान साच्याने का होईना पण दारासमोर रांगोळी काढणं महत्त्वाचं. ती साच्याने काढली काय हाताने काढली काय, आता येतच नाही तर मग काय काहीतरी वेगळं करण्यापेक्षा तर मग आपलं मस्त साच्याने छान रांगोळी काढून घ्यायची. नंतर उंबरठ्याला छान असं हळदीचं लेपन करून घेतलं. तर हळदीचं लेपन करणं म्हणजे काय करायचं, छानपैकी थोडीशी हळद घ्यायची, त्याच्यामध्ये गुलाब अ, जल टाकायचं, त्यानंतर थोडंसं गोमूत्र असेल तर गोमूत्र टाकायचं, छान मिक्स करायचं आणि जसं आपण सारवतो तर तसं छान उंबऱ्याला सारवून घ्यायचं. त्यानंतर त्याला हळद कुंकू अक्षदा वाहून घ्यायच्या, छान फुलं अर्पण करायची, त्यानंतर धूप दीप दाखवायचा, छान नमस्कार करायचा. तर असं हळदीचं लेपन आपल्या उंबऱ्याला झालंच पाहिजे.
आणि आज त्रिपुरारी पौर्णिमा आहे, मग मुख्य दरवाजा तर सकाळीच क्लीन केला होता, मग छान तिथे स्वास्तिक काढलं. आणि आज आहे ना पाच नावं लिहायची असतात दरवाजाच्या मागे मागच्या बाजूला. तुम्ही पण लिहिली असतील, मी पण लिहिली, पण मी सकाळी लिहिली, संध्याकाळी लिहायची असतात, पण संध्याकाळी मला कदाचित वेळ भेटू शकत नाही असं मला फिक्स होतं, कारण आज वैभवलक्ष्मीचा उपवास आहे. आणि त्यानंतर मला मंदिरात जाऊन परत सातशे पन्नास वाती पण प्रज्वलित करायच्या आहे. मग हे सगळं करताना त्यात स्वयंपाक आणि ह्या सगळ्या गोष्टीमध्ये जर नाहीच जमलं तर ते तसंच राहून जाईल, म्हणून मग ती छान पाच नावं लिहिली. कोणती होती ती नावं तर कार्तिकेय, खडंगी, वरुण, हुताशन आणि सशुक. तर तुम्ही पण लिहिली असतील, मी पण लिहिली. आणि त्यानंतर मग थोडा आराम केला आणि पाच एक वाजे वाजता मग असंच किचनमध्ये गेली. तर हे ना किचनच्या ज्या काही ट्रॉलीज आहे ना तर त्या थोड्याशा अशा तेलकट आणि असे डाग डाग पडलेले होते. मग म्हटलं आता अजून वेळ आहे स्वयंपाकाला, तर सहा वाजता लागणार आहे, मग तेवढ्या वेळामध्ये थोडंसं क्लिनिंग करून घेऊया. आणि लगेच क्लिनिंगला लागून गेली. आणि स्वच्छता, साफसफाई, क्लिनिंग वगैरे ह्या गोष्टीला वेळ काळ काही नसतो. जेव्हा आपल्याला वेळ भेटला, जेव्हा आपला छान मूड असतो तर कधीही करायची असते. त्याच्यासाठी काय असं सकाळीच केली पाहिजे, दुपारी केली पाहिजे असं काही नसतं. जेव्हा आपल्याला वाटलं तेव्हा करून घ्यायची मोकळं, म्हणजे आपलं दुसऱ्या दिवसाचंही काम आज होऊन जातं. तर मी किचन ट्रॉली क्लीन करताना आहे ना नेहमी विम लिक्विड यूज करते, कधी मध्ये कोलिन यूज करते, पण शक्यतो आता आपण किचन आहे, भाज्या वगैरे बनवतो तर वाफ इकडे तिकडे पसरते. आपल्या घरात चिमणी असली किंवा एक्झॉस्ट फॅन असला तरीही वाफ थोडीफार का होईना इकडे तिकडे पसरते आणि चिकट चिकट डाग हे पडतच असतात. मग त्यापेक्षा मग हे जे काही विम लिक्विड आहे ना त्यांनी छान असे डाग निघून जातात, चिकट वगैरे पणा राहत नाही. तर मग शक्यतो आपलं आपलं जे काही विम लिक्विड आहे तेच यूज करते मी. तर ही जी काही मी तुम्हाला घसणी दाखवली तर तिची एक बाजू सॉफ्ट आहे, एक हार्ड आहे. तर जी काही सॉफ्ट बाजू आहे ना तर त्याने मी छान थोडंसं घासून घेणार आहे. आणि खूप जर आपली ट्रॉलीज खराब असतील तरच घसणीचा वापर करायचा, नाही तर मग फक्त टर्किश टॉवेल किंवा नॅपकिन वगैरे घ्यायचा, त्याने छान पुसून घ्यायची. आणि दोन चार दिवस झाले, आठवड्यातून एक दोन वेळा किचन ट्रॉली ही क्लीनच करत राहायची. आता दिवाळीमुळे थोडं जमलं नाही, आपण बाहेर जातो इकडे तिकडे, त्यामुळे ते डाग पडलेले आहेत त्याला. आणि दिवाळीमध्ये किती घाईघाईमध्ये आपण किती कसे कसे चिकट वगैरे तेलकट वगैरे हात लावलेले ते फक्त आपल्यालाच माहीत असतं. तर मग त्यामुळे ती एवढी चिकट झालेली आहे. तर त्यामुळे मी थोडा घसणीचा वापर केला, नाहीतर मी फक्त नॅपकिन किंवा टॉवेल वगैरे किंवा टर्किश टॉवेल जे काही मी यूज करते तर त्यांनीच साफ करून घेते. आणि आपल्याकडे एक तरी स्प्रे बॉटल ही असायलाच पाहिजे. जेव्हा आपण कबर्ड वगैरे पुसतो, त्याचबरोबर विंडो असो, दरवाजा असो, फर्निचर, कोणतंही कोणतीही गोष्ट असो, जेव्हा आपण क्लीन करतो तर ती स्प्रे बॉटल आपल्याला खूप युजफुल ठरते. आणि माझ्याकडे तुम्ही नेहमी बघता क्लिनिंगमध्ये माझ्याकडे एक स्प्रे बॉटल आहेच आहे.
मी जेव्हा असं क्लीन करते तर स्प्रे बॉटलनी छान मस्त स्प्रे करते आणि नंतर छान पुसून घेत असते. जेव्हा आपण क्लिनिंग करतो ना तर दोन नॅपकिन आणि एक स्प्रे बॉटल ही असायलाच पाहिजे. आता मी इथे किचन ट्रॉली जी काही घसली आणि जे काही विम जेलचा फेस वगैरे होता तर एका टॉ एका नॅपकिनने मी ते छान पुसून घेतलं आणि जो दुसरा नॅपकिन होता तर त्याने फायनल टच देते. मस्त लिक्विड जे काही पाणी आहे ते स्प्रे करून घेतलं ट्रॉलीवर आणि फायनल त्याला दुसरा जो काही नॅपकिन होता त्याने पुसून घेतलं. म्हणजे स्वच्छ निघते, एकदम छान अशी चमकते, शाईनच करायला लागते. आणि थोडासा वेळ पण होता आणि त्याचबरोबर लिक्विड पण उरलेलं होतं, तर म्हटलं चला फ्रीज सुद्धा क्लीन करून घेऊयात. आणि असंच असतं आपलं, एका कामाबरोबर असे दोन तीन कामं करून घ्यायचेच. तर मग छान आहे ना, पूर्ण क्लिनिंग नाही केलं, फक्त बाहेरच्या वर म्हणजे वरच्यावरच क्लिनिंग केलं. आणि जेव्हा भाजीपाला वगैरे सगळा संपतो, थोडंफार सामान असतं ना फ्रीजमध्ये, तर तेव्हा मी हमखास फ्रीज हे पूर्ण साफ करूनच घेत असते. छान सगळे भांडे बाहेर काढून वगैरे मस्त घासून वगैरे तर करत असते. पण हे आत्ताच झालेलं आहे क्लिनिंग. आणि बाहेर शक्यतो लहान मुलं जेव्हा घरात असतात ना तर दरवाजालाच खूप डाग पडलेले असतात. ते कंटिन्यू दरवाजा उघडतात आणि कसे पण हात लावतात, शक्यतो दरवाजाच हा खराब होत असतो फ्रीजचा. आणि त्यानंतर मग म्हटलं चला डायनिंग टेबल सुद्धा क्लीन करून घेऊया. मग डायनिंग टेबलला पण स्प्रे केलं, छान पुसून घेतलं. त्याचबरोबर फ्रीजवर जो काही पसारा होता तो सुद्धा आवरून घेतला. आणि मग नजर गेली मिक्सरवर, तर मिक्सर सुद्धा छान असा थोडेसे एक दोन डाग पडलेले होते, मग त्याला पण साफ केलं. जी काही डबे ठेवते तुम्ही रॅक बघितलेले आहे ती पण स्वच्छ करून घेतली. फक्त किचन ट्रॉली क्लीन करायची होती, पण माझं पूर्ण किचनच क्लीन होऊन गेलं. तर असंच असतं माझं, काय तुमचं पण असंच असेल. एक गोष्ट जेव्हा आपण साफसफाई किंवा क्लिनिंग करायला काढतो तर भरपूर सारं किचन क्लीन, तर भरपूर क्लिनिंग ही आपली घरातली होतच असते. तर अशी बघा इतकी सुंदर, इतकी छान शाईन करते. अक्षरशः मी जी शूट करते तर ते सुद्धा तुम्हाला दिसतंय. तर एकदम छान अशी मस्त माझी किचन ट्रॉली ही क्लीन झालेली आहे. किती शाईन करते ना, तर बघा अशी छान साफसफाई करायची, छान मस्त वाटतं, फ्रेश वाटतं आणि खूप पॉझिटिव्ह वाटत असतं. तर चला असा माझा हा छोटासा व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत बाय बाय.